गेल्या काही महिन्यांपासून खामगाव शहरातील रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे खामगाव शहरातील मस्तान चौक फरशी परिसरातील रस्त्यावरही खड्डे पडले आहेत त्यामुळे नगरपरिषदला अल्टिमेटम दिला होता मात्र नगर परिषदेने दखल न घेतल्यामुळे एमच्या एम वतीने एक बोटे चौकातील रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये बेशर्माची झाडे लावून निषेध आंदोलन करण्यात आले आहे गेल्या काही दिवसापूर्वी आम्ही नगर परिषदमध्ये शिवोला निवेदन दिलं होतं की बा तात्काळ हे गड्डेज्याचं काम करा पण ते काम पूर्ण झालेलं नाही आहे त्यामुळे आम्ही हे आंदोलन केलेलं आहे आणि या आंदोलनाचं स्वरूप असं की या रोडवरती रस्ते येणारे जाणाऱ्या शाळकरी विद्यार्थी आणि या महिला या रस्त्यानं भरपूर वाहतूक आहे तरीसुद्धा या रोडचं काम होत नाही आहे आणि गे आता येणाऱ्या काही दिवसापूर्वी येणाऱ्या दहा ऑगस्टला आपल्या संत गजानन महाराज संस्थांची या गावामध्ये या संतनगरीमध्ये पालखी येणार आहे तरीसुद्धा यांनी या याचा मान ठेवून संत गजानन महाराजच्या पालिकेचा मान ठेवून येणाऱ्या दहा ऑगस्टपर्यंत तरीसुद्धा या रोडचं काम पूर्ण केलेलं पाहिजे अन्यथा या रोडचं काम झालेलं नाही ते ह्याचा ह्याच्या स्वरूपपणे आणि तीरवपणे आम्ही आंदोलन करू आणि या नगरपालिकेचा आणि नगर परिषदेचा तीरव आंदोलनद्वारे निषेध करू तुम्ही याच रस्त्यावर आंदोलन करू की शहरातले इतर नाही सर्व शहरातल्या सर्व रस्त्यावर आम्ही आंदोलन करू आणि आज आमचं हे आंदोलन होतं अनोखं आंदोलन होतं ना या खड्ड्यामध्ये बेसरमचे झाडं लावून आम्ही आंदोलन केलं कारण हे नगर के ले ले या नगर परिषद आहे हे बेसरमच आहे कारण की आतापर्यंत त्यांना आमचं जे प्रश्न होते ते मार्गी लावलेलेच नाही आहेत या खामगाव नगरीतले लोक तरस्त झालेले आहेत या खड्ड्यांमुळे आमच्या विदर्भ टाइम्स युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट